नमस्कार भावांनो बहिणींनो, आज छकूबाईला म्हणलं छकू फोन धर म्हणलं, माझ्या जिबीला पण फोडी येईल तर मा आणि तापण हे यायला लागले तर लय हात पाय गळून यायला लागलेत आणि मला बोलता पण यायना. मेन जिबीलाच फोडा आलाय शेंड्याला, त्याच्यामुळं म्हणून मग थोडंसं तोत्र बोलणं यायला लागले. लय जिबीला फोड आलाय. दवाखान्यात गेले, तूप दिले लावायला, पण ती तूप पण मला लावू वाटत नाही. सगळ्या तिचा लय वास येतोय मला कसा तरी त्या तुपाचा, मग नाकात बसतोय ते वास. आणि एक तर एक छकू बाळा म्हणलं चाल म्हणलं बाळा थोडंसं एवढं बोलतो आज, कारण की आज मह बोलणं असं मह मला तोत्र तोत्र वाटायला छकू काहून त्याच्या जिबीच्या फोडामुळं. मेन म्हणजे तिथं फोडा आलाय नाही तर शेंड्यालाच आलाय जिबीच्या. आमच्या छकूच्या पण लय तोंडातलं येत राहते, पहिली बार माझ्या तोंडातलं आलं. गोळ्या औषधीनं आलं ते तापानं यानं. वातावरण बदललं होतं, असं वाटू लागलं लय पाऊस यावा इकडे, लय पाऊस यावा, अशी खुशी वाटू लागली मरणाची. आणि एकच पाऊस पडलाय तर असं वातावरण बदललं, सर्दी खोकला असं झालंय. हरसू भैयाला सर्दी झाली, छकूला झाली. भैया मग बोलणं कसं वाटायलंय रे? तोत्र वाटतंय ना थोडं, धक्का लागतोय त्या फडाला. आणि आज लय वारं वावधन आलतं आमच्याकडं भयान. रात्री एवढी गरमी होत होती आमच्याकडं, मला वाटलं आता सकाळी लय पाऊस येईल. याच्या पप्पा लय खुश झालते, म्हणे बरं झालं पाऊस आला तर बरं राहील म्हणे, पण पाऊस काय आला नाही. आता बे खिडकीचा पडदा काढलाय, मग थोडीशी हवा येते, थोडी थंडी थंडी थोडी खिंडाती. आणि याच्यासाठी लय खोलली, मग लय उजीड होतोय मग आता झकझक, त्याच्यामुळं दोन्ही लाईट चालू आहेत. आता छकू म्हणे मम्मी आम्ही बनवली होती मॅगी, हरसू भैयानंच बनवली होती, पण ते मी दाखवणार होती ती मॅगी बनवू लागले दोघं भाऊ तर, पण ते हेडोत येत नाही त्याच्यामुळं. आज मग मलाच बोलणं गँग गँग वाटायला लागलंय. <laughs> असं धक्का लागतोय लय, लय तोंडाला पाणी येतंय, त्या फोडाला धक्का लागतोय, त्याच्यामुळं लय हैराण आहे मी या फोडानं. छोटा आलाय काहीतरी, पण मग लय आग होती, धक्का लागतोय तर. आणि गळा पण दुखायला लागलाय, हे इथं सुजल्यासारखं, म्हणजे मला तसंच होतंय. सर्दी झाली तर मला चक्रा आणि येत्यात, मला कायम तसं होतंय, मग मला चालू पण नाही वाटत, पायाला गोळे येते. मग हरसूच्या पप्पानंच टमाटे कांदे संपले होते तर घेऊन आले. त्याने म्हणलं मी काय बाजारला जात नाही, माझ्या पायाला गोळे यायला लागलेत म्हणलं. म्हणजे म्हणजे मला असं वाटायचं दूध घ्यायला गेलं तर मला वाटायचं जागीच बसा. आमच्या भैयाला म्हणलं भैया जाय दूध घेऊन ये, मग तोच आणायला लागलाय. आता 2 दिवस झाले. आज मला थोडंसं बरं आहे, ताप राहिली आता, पण जिबीचा फोड आल्यामुळं मग तरी टूप लावली. त्या जी असं बोलायला लागलं तर लय धक्का लागून जातोय मला.
आग होती. आता हरसू भैया मॅगी बनवू लागला, मग इच्छा होती तुम्हाला दाखवा हे कसे बनवायला लागलेत म्हणून. छकूनच चहा पाणी बनवली. याचे पप्पा म्हणे काय खाऊ वाटाना म्हणे, मला ठेसा बनव. मग याच्या पप्पांना नाश्ता केलाय, ते गेले आता कामाला. आता याच्या पप्पा पुरतीच एकच पोळी करायची. आम्ही मॅगी बनवून खाल्ली. 11 वाजूनच गेले लेकरं म्हणे आता आमचा स्वयंपाक करू नको. त्याच्या पप्पा पुरती आता जास्तीत जास्त दोनच पोळ्या करायच्या, पण थोडं थांबून भिजवून, आता नाही भिजवणार. आणि मग बोलणं पा कसं तोतर तोतर वाटायला लागले. आमची छकू पण हसायला लागली. धक्का लागतोय खोडाला. आणि मी हेडो बुडवत नाही भावांनो बहिणींनो, लय मेहनत करावं लागती. आणि काय काय लोकायला भावांनो बहिणींनो म्हणते ना तर लय हसतात, पण मग म्हणणं आहे हसणाराचेच दात दिसते. जे मेहनत करते त्याला म्हणजे इकडं नाही हसत कोणी, गावाकडं हसते. काहीतरी भावांनो बहिणींनो त्याला अर्थ पण नाही कळत भावांनो बहिणीचा, मा शब्द काय म्हणून हेडोमध्ये. पण मला छान वाटतंय. मी नमस्कार भावांनो बहिणींनो म्हणते, मला लय भारी वाटते जसं म्हणायला भावांनो बहिणींनो. आपुलका वाटतोय मला असा आपल्यापणाचा. भावांनो बहिणींनो म्हणते मी, म्हणते शब्द लय भारी वाटतोय. आमच्या परिवारात पण सगळ्या मै भाऊ बहिणी कमेंटी करते तर त्याला पण लय भारी वाटतंय. कितीक जण मला नमस्कार करतात, मी नमस्कार करते म्हणून कमेंटमध्ये किती छान कमेंट येतात छकू मला. छकूचे मामा मावश्या लय भारी कमेंट करते, छान छान ताई ताई करते, मला भारी वाटते. मी हसणारावर कधी ध्यान नाही देत. मी कधी पण मेहनत करते हेडो काढायला, आणि हसणाराची कधी दात दिसते. आमची छकू पण सांगते गावाकडे मम्मी तुला लोक हसतेत असं तसं, पण छकू म्हणती मम्मी ध्यान नाही द्यायचं. आपले अचानक त्याच्या फोनात हेडो जाते तर नमस्कार नमस्कार वाकडं लावते, तोंडावर कोणी नाही म्हणत. दिवाळीला गेले तर नक्की म्हणेन का म्हणून तुम्ही वाकडं लावता भावांनो बहिणींनो म्हणते म्हणून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.